कुंभारीत वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू, शेतावरून घरी येताना काळाचा घाला. कुंभारी येथे वीज पडून जखमी झालेल्या एका शेतकऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून ही घटना आज शुक्रवार रोजी दुपारी चार वाजता घडली. येथील बिळेनी नागप्पा डक्के पुजारी यांचे दोड्डी रस्त्याला शेत आहे. याच शेतातील खरीप पेरणीपूर्वीची तयारी करण्यासाठी गेले होते. दिवसभर शेतात काम केले आणि वातावरणात ढग जमायला सुरू झाल्यानंतर पाऊस येईल याचा अंदाज आल्याने ते बैलांना शेतातच बांधून गावाकडे निघाले आणि वाटेत कुंभारी गावाच्या हद्दीत गावाजवळच आले. याच दरम्यान विजांचा कडकडाट सुरू झाला आणि पावसाच्या सरी कोसळत असतानाच वीज पडली आणि हा गंभीर जखमी होऊन पडले. सोलापूर अक्कलकोट महामार्गाचे प्रभारी अधिकारी असलेले कुंभार गावातीलच श्रीशैल माळी बिळेनी डक्के पुजारी खाली जखमी अवस्थेत पडल्याचे पाहिले. वीज हे पायावरच पडल्याने ते गंभीर भाजले होते आणि त्यांनी गावातील लोकांना बोलावून घेतले. गावातील लोकांनी तात्काळ त्यांना घेऊन कारखाना रस्त्यावरील खाजगी ग्रामीण रुग्णालयात नेले असता तेथे उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. ते अंदाजे चाळीस वर्षांचे होते. त्यांच्या मागे आई आणि पत्नी आणि चार लहान मुले असे परिवार आहे. या घटनेची वळसंग पोलिसात नोंद झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांच्या नेतृत्वाखाली करत आहोत. मात्र येथील ग्रामदैवत श्री घेनसिद्ध देवाचे ते मानकरी होते. त्यांच्याकडे श्री घेनसिद्ध देवाचे पूजेचा मान होता. ज्या वर्षी त्यांच्याकडे पूजेचा मान होता त्या वर्षी गावातील शेतकऱ्यांनी त्यांना पुजारी म्हणून दिलेले गहू, ज्वारी यासह अन्य शंभर पोती धान्य हे घेनसिद्ध मंदिरातील अन्नक्षेत्राला अर्पण करून रिकाम्या हाताने घरी परतले होते. त्यांच्या बाबतीत घडलेल्या या घटनेमुळे कुंभारीसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.